एच पी व्ही या व्हायरसच्याच प्रणालीसारखा व्हायरस आहे जीओपीडी आजार असेल किंवा जे रुग्ण कॅन्सरचे रुग्ण किमोथेरपी वगैरे घेत आहेत किंवा किडनीचे विकार असणारे रुग्ण आहेत अशा रुग्णांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते त्यांना असे व्हायरल इन्फेक्शन होण्याचा जास्त धोका असतो ह्युमन ह्युमन मेटा आ, निमो व्हायरस म्हणून आर एन ए कॅटेगरीमधला हा व्हायरस आहे आणि चीनमध्ये बावीस डिसेंबरच्या दरम्यान अचानक तिथे या व्हायरसच्या रुग्णांची संख्या वाढलेली आहे त्यामुळे भारतात पण एक प्रकारचं भीतीदायक वातावरण आहे हा व्हायरस म्हणजे रेस्पिरेटरी सेन्सिटिव्ह व्हायरस किंवा इन्फ्लुएन्झा किंवा इतर हा एच पी व्ही या व्हायरसच्याच प्रणालीसारखा व्हायरस आहे याचे लक्षणं म्हणजे सर्दी होणे घसा खोखवणे दम लागणे अंगावर पुरळ वगैरे येणे अशी लक्षणे आहेत आणि जर ही लक्षणे हे तीन ते पाच दिवस राहतात जर कधीकधी ही लक्षणे आपोआप आप दुरुस्त पण होतात परंतु काही रुग्णांमध्ये ज्या रुग्णांना मधुमेह आहे ज्या रुग्णांना पूर्वीचेच काही आजार आहेत उदाहरणार्थ दमा असेल किंवा सीओपीडी पी डी आजार असेल किंवा जे रुग्ण कॅन्सरचे रुग्ण किमोथेरपी वगैरे घेत आहेत किंवा किडनीचे विकार असणारे रुग्ण आहेत अशा रुग्णांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते त्यांना असे व्हायरल इन्फेक्शन होण्याचा जास्त धोका असतो तर अशा रुग्णांनी गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे तोंडावर मास्क वगैरे हो वापरावे आणि जर लक्षणे तीव्र दिसत असतील तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व्हावा जेणेकरून मॉर्बिडिटी व मॉर्टॅलिटी ही आपणास टाळता येते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका